जे लोक पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवीसाठी उठतात त्यांचे रहस्य जाणून तुम्हाला धक्काच बसेल. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय फक्त शरीराशी नाही तर मन, विचार, नशीब आणि आयुष्याच्या दिशेशी जोडलेला आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, काही लोक रोज पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान अचानक झोपेतून उठतात आणि लघवीसाठी जातात? कोणताही अलार्म नसतो, कोणतीही सवय नसते, तरीही शरीर आपोआप जागं होतं. जर तुम्ही असे असाल किंवा तुमच्या घरात कोणी असे करत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पहाटे तीन ते पाच हा वेळ साधा नाही मित्रांनो. आयुर्वेद, योगशास्त्र, चिनी वैद्यकशास्त्र, टी सी एम आणि अध्यात्म सर्व ठिकाणी पहाटे तीन ते पाच या वेळेला अत्यंत विशेष मानले जाते. या वेळेला म्हणतात ब्रह्ममुहूर्त, देवांचा जागरणकाळ, आत्मजागृतीचा काळ. आणि याच वेळेत जर तुमचं शरीर तुम्हाला उठवत असेल तर त्यामागे फक्त शारीरिक कारण नसून एक खोल संदेश दडलेला असतो. आयुर्वेद काय सांगतो? आयुर्वेदानुसार आपलं शरीर तीन दोषांवर चालतं: वात, पित्त, कफ. पहाटे तीन ते पाच हा वेळ वात दोषाचा असतो. वात दोष म्हणजे हालचाल, नर्व्ह सिस्टीम, मेंदू, विचार, भीती, चिंता, अस्थिरता. जर या वेळेला लघवीसाठी वारंवार उठावं लागत असेल तर त्याचा अर्थ शरीरात वात दोष असंतुलित आहे. मेंदू जास्त सक्रिय आहे, मन शांत नाही, विचार थांबत नाहीत. फक्त लघवी नाही, शरीर बोलत असतं मित्रांनो, हे समजून घ्या. लघवी ही शरीराची भाषा आहे. शरीर जेव्हा काहीतरी सांगू इच्छितं तेव्हा ते वेदना देत नाही, ते आधी संकेत देतं. आणि पहाटे उठून लघवीला जाणं म्हणजे शरीर म्हणतंय आता लक्ष दे, मन म्हणतंय काहीतरी आत अडकलंय, आत्मा म्हणतोय बदलाची वेळ आली आहे. चिनी वैद्यकशास्त्रातील धक्कादायक रहस्य. चिनी वैद्यकशास्त्रानुसार प्रत्येक वेळेला एक अवयव सक्रिय असतो. तीन ते पाच फुफ्फुस. फुफ्फुस म्हणजे श्वासदुख, जुन्या आठवणी, भावनिक ओझं. जर तुम्ही या वेळेला उठत असाल तर याचा अर्थ मनात खोल दडलेलं दुःख, न सोडलेली माणसं, न व्यक्त केलेले राग, अपूर्ण भावना, हे सगळं शरीर लघवीच्या माध्यमातून बाहेर टाकण्याचा प्रयत्न करत असतं. आध्यात्मिक दृष्टीने सत्य काय आहे? आता इथे थोडं लक्ष द्या. अनेक साधक, योगी, संत सांगतात, ज्यांचं आयुष्य बदलायचं असतं त्यांना देव पहाटे उठवतो. पहाटे तीन ते पाच हा वेळ म्हणजे देवदूतांची हालचाल, नकारात्मक ऊर्जा कमी, मन सहज ध्यानात जातं. जर तुम्ही या वेळेला उठत असाल तर तुमच्यावर विशेष कृपा आहे असंही मानलं जातं.
पण बहुतांश लोक काय करतात? उठतात, लघवी करून परत झोपतात, मोबाईल बघतात, चिडचिड करतात आणि संधी वाया घालवतात. या वेळेला उठणाऱ्या लोकांचे सात गुप्त गुण. एक, हे लोक खूप संवेदनशील असतात. दोन, यांचं मन पटकन गोष्टी ओळखतं. तीन, यांना स्वप्न खूप पडतात. चार, यांचं नशीब उशिरा पण जोरात बदलतं. पाच, हे लोक अध्यात्माकडे झुकतात. सहा, यांच्यात उपचार करण्याची क्षमता असते. सात, हे लोक इतरांपेक्षा वेगळा विचार करतात. पण दुर्लक्ष केल्यास काय होतं? जर तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष केलं तर चिंता वाढते, झोप बिघडते, हार्मोन्स असंतुलित होतात, नकारात्मक विचार वाढतात, आर्थिक अडचणी वाढतात. हो, हे खरं आहे. उपाय जे आयुष्य बदलू शकतात. एक, उठल्यावर लगेच पाणी पिऊ नका. दोन, शांतपणे श्वास घ्या. तीन, ओम नमः शिवाय अकरा वेळा म्हणा. चार, मनातल्या चिंता देवाला अर्पण करा. पाच, शक्य असेल तर दिवा लावा, फक्त पाच मिनिटं. अनेक लोकांनी अनुभव सांगितले आहेत. माझी चिंता कमी झाली, नोकरीत अडलेलं काम मार्गी लागलं, घरात शांतता आली, स्वप्नात संकेत मिळू लागले. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आजार नसते, काही गोष्टी संदेश असतात. आणि पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठणं म्हणजे आयुष्याकडून आलेला संदेश. शेवटचं सत्य, जर तुम्ही या वेळेला उठत असाल तर स्वतःला कमकुवत समजू नका. तुम्ही निवडले गेलेले आहात. तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी तयार केलं जात आहे. फक्त योग्य दिशा हवी आहे. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत पहाटे स्वप्न पडणाऱ्यांचं रहस्य भाग दोन. पहाटे तीन ते पाच दरम्यान लघवीसाठी उठणाऱ्यांचं नशीब, कर्म आणि आयुष्य बदलणारं गुपित. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही भाग भाग एक पाहिला असेल तर तुम्हाला समजलं असेल की पहाटे तीन ते पाच दरम्यान उठणं ही काही साधी गोष्ट नाही. पण हा भाग तुमची झोप उडवेल, तुमचं विचार विश्व बदलेल आणि कदाचित तुमचं आयुष्यही. कारण आज आपण जाणून घेणार आहोत हे लोक पूर्वजन्मात कोण असतात, यांच्यावर देवाची कृपा का असते, यांचं नशीब अचानक का बदलतं आणि यांना कोणती एक चूक अजिबात करू नये. कर्मसिद्धांत आणि पहाटे उठणं. मित्रांनो, कर्मसिद्धांतानुसार जे आत्मे पूर्वजन्मात अर्धवट राहिलेले असतात त्यांना या जन्मात लवकर जाग येते. पहाटे तीन ते पाच ही वेळ म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांच्यातील दुवा, जुन्या कर्मांची आठवण सुधारण्याची शेवटची संधी. जर तुम्ही या वेळेला उठत असाल तर याचा अर्थ तुमच्यावर पूर्वजन्माचं काही ऋण आहे किंवा काही विशेष कार्यासाठी तुम्ही जन्म घेतलाय का याच वेळेला शरीर लघवीसाठी उठवतं? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. लघवी म्हणजे शरीरातून विष बाहेर जाणं, जुन्या आठवणी, भीती, पापभावना बाहेर जाणं म्हणजेच मन शुद्ध होतं.
आत्मा हलका होतो, ऊर्जा बदलते. देव थेट स्वप्नात किंवा आवाजात सांगत नाही, तो शरीराच्या माध्यमातून संदेश देतो. या लोकांना त्रास का जास्त होतो? बहुतेक लोक म्हणतात, मला झोप पूर्ण होत नाही, डोकं जड वाटतं, मन अस्वस्थ राहतं. पण सत्य काय आहे माहितीये? हे लोक सामान्य नाहीत. यांची संवेदना जास्त तीव्र असते. हे लोक आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा पटकन घेतात. म्हणूनच गोंगाट, चुकीची संगत, उशिरा झोपणं हे सगळं यांच्यासाठी जास्त घातक ठरतं. स्त्रियांमध्ये हे जास्त का दिसतं? हा फार कमी लोक सांगतात. स्त्रिया भावनिकदृष्ट्या खोल असतात, सहनशील असतात, स्वतःचं दुःख गिळतात. म्हणून न सांगितलेलं दुःख, न व्यक्त केलेली वेदना, न रडलेली आसवं हे सगळं पहाटे बाहेर पडतं. म्हणूनच अनेक स्त्रिया पहाटे उठतात. डोळ्यात पाणी असतं, मन अस्वस्थ असतं आणि कारण समजत नाही. इशारा, ही एक मोठी चूक करू नका. जर तुम्ही यावेळेला उठत असाल तर लगेच मोबाईल हातात घेऊ नका, सोशल मीडिया उघडू नका, नकारात्मक बातम्या बघू नका, कारण यावेळेला मन कोवळं असतं, ऊर्जा खुली असते. चुकीचा विचार थेट आत्म्यावर परिणाम करतो. योग्य केल्यास काय चमत्कार होऊ शकतो? फक्त सात दिवस हे करून बघा. उपाय, फक्त सात मिनिटं. एक, उठल्यावर शांत बसा. दोन डोळे बंद करा. तीन, सात खोल श्वास घ्या. चार, मनात म्हणा, जे माझ्यासाठी नाही ते मला सोडून जावो. पाच, देवाचं नाव घ्या. बस. अनेकांना झालेले चमत्कार, अचानक अडलेली नोकरी मिळाली, लग्नाचे अडथळे दूर झाले, पैशाची गळती थांबली, घरातील वाद कमी झाले, आत्मविश्वास वाढला. हे योगायोग नाहीत, ही ऊर्जेची योग्य दिशा आहे. सर्वात मोठं रहस्य शेवटचं. मित्रांनो, पहाटे उठणारे लोक झोपेपासून वंचित नसतात, ते भविष्याकडे तयार होत असतात. जर तुम्ही असे असाल तर देव तुम्हाला हळूच सांगतोय, आता जुनं सोड, स्वतःकडे बघ, तुझी वेळ येतेय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम लिहा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.